Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. राहुरी शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या आरोपींना तातडीनं अटक करा व देवळाली शहरातील एकोणीस तरुणांवर झालेले खोटे गुन्हे तातडीने मागे घ्यावेत, यासाठी उद्या गुरुवार नऊ एप्रिल मराठा एकीकरण समितीच्या वतीनं राहुरी पोलीस ठाण्यावर मोर्चा निघणार आहे. त्यात देवळाली प्रवरा हद्दीतील सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं. राहुरीतील मोर्चाबाबत आज सर्वपक्षीय बैठक बाजारतळावर पार पडली. या बैठकीत उपस्थितांनी घटनांचा निषेध व्यक्त करत शहरातील एकोणीस तरुणांवर झालेले खोटे गुन्हे मागे घ्यावेत अशी एकमुखी मागणी केली. प्रसंगी माजी आमदार चंद्रशेखर कदम, माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, माजी उपनगराध्यक्ष अण्णासाहेब चोथे, धोंडीभाऊ मुसमाडे, अशोक खुरुद, मेजर शरद चव्हाण, प्रकाश संसारे, शैलेंद्र कदम, गोरख मुसमाडे, शहाजी कदम, सुधाकर कदम, सचिन ढूस, प्रशांत मुसमाडे, विशाल मुसमाडे, अमोल कदम, अनंत कदम, जयेश मुसमाडे, डॉक्टर विश्वास पाटील, भारत शेटे, आदिनाथ कराळे, सागर खांदे, सचिन सरोदे, दीपक पठारे, दीपक त्रिभुवन, ऋषभ लोढा, किशोर कोबरणे, रामेश्वर तोडमल, डॉक्टर संदीप मुसमाडे, भागवत मुसमाडे, माऊली वाणी, राजेंद्र चव्हाण, राजेंद्र ढूस, सागर कदम, सुधीर खुरुद, प्रवीण देशमुख, संतोष झावरे, कुमार कदम, शरद वाळुंज, अखिल बाबा पटेल, रफिक शेख, संदीप कदम, शशी खाडे, सचिन शेटे, सतीश वणे, अनिल चव्हाण, सनी मुथा, अमोल मुसमाडे, नितीन वाळुंज, अशोक शेटे, मनोज भोंगळ, सुखदेव होले, बाबासाहेब मुसमाडे आदींसह विविध पक्षांचे पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीसला माझ्यावरती एक जीव घेणा हल्ला झाला होता. त्या हल्ल्यानंतर काही अ, गुन्हे दाखल झाले. काही गुन्हे मी या अर्थी म्हणतो की माझ्यावरती हल्ला झाल्याचा एक गुन्हा दाखल झाला आणि त्याला काउंटर अटॅक म्हणून काही लोकांनी, जे यातले गुन्हेगार होते त्या मंडळींनी एकत्र येऊन गावातल्या काही तरुणांवर खोट्या अॅट्रॉसिटी आणि पोस्को सारखे गुन्हे दाखल केलेले आहेत. ज्या बाबतीत देवळाली गावातच नाही, राहुरी तालुक्यातच नाही, तर जिल्ह्याभरातून प्रत्येक भागातून लोक येऊन भेटतायत, फोन करतायत. एक असंतोष सगळीकडे पसरलेला आहे. गावातलं वातावरणही यामुळे खूप खराब झालेलं आहे. त्यामुळे मागच्या सात आठ दिवसांमध्ये गावची यात्रा होती, ब- काही वेगवेगळे सण होते, त्यामुळे आम्ही गावात शांतता कशी ठेवता येईल यासाठी प्रयत्न करत होतो. परंतु काल अ, बऱ्यापैकी त्याचा उद्रेक व्हायला लागल्यामुळे आज एक सर्वपक्षीय सर्वधर्मीय बैठक या सर्व गुन्ह्यांच्या विरोधात म्हणून आम्ही आज आयोजित केली होती. बाजारतळावर या बैठकीचं आयोजन झालं. यामध्ये अ, उद्या दिनांक दहा एप्रिल रोजी राहुरी तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन या ठिकाणी एक मोर्चा होतोय. मराठा एकीकरण समिती आणि सर्वपक्षीय सर्वधर्मीय यांच्या वतीने जो एक मोर्चा होतोय की ज्यामध्ये एकोणीस तरुणांवरती दाखल केलेले खोटे गुन्हे हे पोलिसांनी तपास करून योग्य पद्धतीने त्याचा तपास करून त्याची काय सत्यता आहे ती लोकांसमोर आणावी यासाठीचा हा मोर्चा आहे. तर त्यासाठी आम्ही गावाला गावातली आज देवळाली गावामध्ये याची याच्याच मोर्चाच्या संदर्भात आणि हे जे काही खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत त्या संदर्भात कुठेही असंतोष निर्माण होऊ नये आणि गावातलं वातावरण, गावातली एक सामाजिक धार्मिक सर्व एकी जी आहे ती टिकून राहावी, ती शांतता टिकून राहावी, याचा परिणाम कुठल्याही सर्वसामान्य लोकांच्या जीवनावर होऊ नये. आम्ही कायदेशीररित्याच त्यामध्ये लढत आहोत आणि कायदेशीररित्याच लढत राहू हा एक निर्धार करण्यासाठी म्हणून आमचं आजचं एक बैठकीचं आयोजन केलं गेलं होतं. यासाठी इथं बैठकीला सर्वजण जमले. त्यामध्ये सव्वीस तारखेला देवळाली गावात जी घटना घडली त्या अगोदर राहुरी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती आणि त्या संदर्भात देवळालीतली घटना घडण्या अगोदर देवळालीतली बरीचशी मंडळी ही राहुरीला आंदोलनासाठी गेलेली होती, परंतु त्यानंतर गावातच अनेक घटना घडल्यामुळं कदाचित त्या घटनेकडं देवळाली गावचं थोडं दुर्लक्ष झालं होतं. तर या अनुषंगाने उद्याच्या मोर्चामध्ये तो जर विषय प्रामुख्याने घेतला तरच आम्ही या एकोणीस जणांच्या बाबतीतला विषय घेऊ अशी भूमिका आमच्या गावाने एकी मराठा एकीकरण समितीकडे मांडली होती आणि त्या अनुषंगाने उद्याचा आंदोलन मोर्चा होतोय. तर त्या पार्श्वभूमीवर आमची आजची गावकऱ्यांची एक बैठक झाली आहे आणि उद्याच्या मोर्चाला देवळाली गावातून जास्तीत जास्त संख्येने कदाचित घरटी एक माणूस उपस्थित राहील असं एकंदरीत या आजच्या बैठकीचा सूर आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.